पृथ्वीराज चव्हाण आणि आपली काय कमराबंद चर्चा झाली याची सध्या तालुक्यात चर्चा आहे.
आज जर आपण बघितलं तर या ठिकाणी कराड उत्तर विधानसभा मतदारसंघामध्ये रयत संघटना, त्याच पद्धतीनं काँग्रेस आहे, स्वाभिमानी शेतकरी संघटना आहे, शिवसेना आहे, भारतीय जनता पार्टी, ही सगळीच मंडळी जे आज या ठिकाणी माजी आमदारांचे या चेअरमनांचे विरोधक आहेत, ही सगळी मंडळी या ठिकाणी त्यांना घरी बसवण्यासाठी जे काय करावं लागेल त्या पद्धतीचं नियोजन या ठिकाणी करण्याचा एक भाग म्हणून काल आम्ही आज पृथ्वीराज चव्हाण साहेब काँग्रेसचे नेते आहेत, त्या माध्यमातून त्यांना मानणारे बी बरेचसे सभासद आहेत, तर त्या माध्यमातून भूमिका जाणून घेण्यासाठी त्यांनी सुद्धा मला बोलवलं होतं, त्या ठिकाणी गेलो आणि येणाऱ्या काळामध्ये ज्या पद्धतीनं कराड उत्तर विधानसभेला एकसंघ सगळे आम्ही जण सामोरं गेलो आणि त्या माध्यमातून एक मोठा विजय या ठिकाणी साकारता आला, त्याच पद्धतीचं नियोजन यावेळेला आम्ही या कराड उत्तर विधानसभा मतदारसंघ असेल त्याच पद्धतीनं सह्याद्रीचा कार्यक्षेत्र येणाऱ्या 5 तालुक्याच्या माध्यमातून त्या पद्धतीचं आम्ही नियोजन करतो आणि या ठिकाणी एकासी एक लढत कशा पद्धतीनं करता येईल त्याचं नियोजन आहे.
काका बाबा गट आपल्या सोबत राहणार.
पृथ्वीराज चव्हाणांनी आपल्याला काय शब्द दिलाय का?
तुम्हाला ज्या दिवशी या ठिकाणी सह्याद्रीचा निकाल लागेल त्यावेळेला लक्षात येईल शब्द दिला, काय केलं काय. आज या ठिकाणी इलेक्शनची स्ट्रॅटेजीचा भाग म्हणून मी तुम्हाला काय या ठिकाणी सांगू इच्छित नाही.
काका बाबा गट आपल्या सोबत राहणार.
100% आपल्या सोबत नाही, आम्ही सगळे सोबत राहणार.
दादा, पृथ्वीराज चव्हाण स्टेजवर असतील का?
ते आता येणाऱ्या काळामध्ये तुम्हाला सगळ्या गोष्टी दिसतील. काही गोष्टी अशा असतात बोलण्यापेक्षा कृतीतनं बऱ्या असतात आणि काही ठिकाणी थोडंसं एकमेकाला इलेक्शन स्ट्रॅटेजी म्हणून बऱ्याचशा गोष्टी या ठिकाणी त्यांच्या माध्यमातून सुद्धा ठीक आहे, त्यांना वाटलं येऊ शकतात, आम्ही त्यांनाही नेते मानतो. या ठिकाणी महाराष्ट्राचं नेतृत्व त्यांनी केलेलं आहे, त्याच पद्धतीनं आमचे सुद्धा काही समविचारी मंडळी आहेत, ती सुद्धा यामध्ये ताकदीनं एकत्र येतील. स्टेजवर जरी कोण दिसलं नाही दिसलं तरी मतदान मात्र सगळ्यांचं तुम्हाला 100% येणाऱ्या 6 तारखेला मतपेटीमध्ये दिसेल आणि या ठिकाणी फार मोठा विजय या ठिकाणी आमच्या पॅनलचा होईल असं आपल्याला या ठिकाणी मी सांगू इच्छितो.